10 नोव्हेंबर शिव प्रताप दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी 1659 साली शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध केला होता आणि स्वराज्याच्या वाटचालीत एक सुवर्ण पान लिहिलं गेलं होतं. त्याच महाराजांना त्रिवार कुर्निसात करून हा पोवाडा सादर करण्याचा एक प्रयत्न. ऐका तर. जनतेचे हे राज्य असावे रयतेचे राज्य, स्वतंत्र भूमी सार्वभौम ही असे ते स्वराज्य. इच्छा महाराजांची अशी ही अशी स्वप्नपूर्ती, एका मागून एक मुलुखे काबीज ते करती. जळफळ होई दिल्ली दरबारी औरंगजेबाची, काडी फरमान कैद करविण्या शान मावळ्यांची. होती सल्तनत विजापुरीची आदिलशाहीची, शिवा मारण्या डाव रचितो भेटती धोक्याची. जी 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 जी. मुलाखात प्रतापगडाची असे जोखमीची, दगाबाज तो खान बांधितो गाठ ती मृत्यूची. प्रतापगडीच्या माचीवरती उभा शामियाना, दिले भेटाया आमंत्रण रे अफजल त्या खाना. जी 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 जी. शिरस्त्राण चिलखत कट्यारी वाघ नखे दडवुनी, आशीर्वाद माय भवानीचे पाठी घेऊनी. भेटी खातर खान येत तो ताळमाळ ऐसा, देत आलिंगन जमदाडीने वार किला जैसा. जी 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 जी. तयार होता शिवबा आमचा उलटवला सापळा, चपळाईने वाघनखानी मग काढी कोथळा. जीवा महालेनी सय्यद बंड्या यमसदनी नेले, जेधे देशमुख सर्जेरावने खान सैन्य तुडविले. जी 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 जी. निर्माण करिता स्वराज्याचे सोनेरी हे पान, अफजल खाना जीवे मारुनी शिवबा होत महान. जी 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 जी. महाराजांना त्रिवार कुर्निसात. धन्यवाद. मी डॉ नम्रता कुळकर्णी 'हया.